akola जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण वीज कंपनीच्या कंत्राटी कामगारांनी आंदोलन पुकारलं. आपल्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलं. राज्यात तिन्ही विद्युत कंपन्यांमध्ये हजारो कंत्राटी कामगार गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत आहे. या कामगारांनी आजपर्यंत त्यांच्या समस्या आणि मागण्यांबाबत शासनाला निवेदने दिली, आंदोलने केली, परंतु त्याचा परिणाम झाला नाही. शेवटी या कामगारांच्या तीस प्रमुख संघटनांनी एकत्र येत वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती स्थापन केली. या कृती समितीच्या छत्राखाली आपल्या प्रमुख मागण्यांसाठी आता विविध टप्प्यात आंदोलन सुरू केलं आहे. वीज केंद्र आणि मंडळ कार्यालयांसमोर आंदोलन केल्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर द्वारसभा घेतली. सतीश तायडे यांच्या नेतृत्वात झालेल्या या आंदोलनात जिल्ह्यातील जवळपास दोनशे कंत्राटी कामगार सहभागी झाले होते.